नमस्ते मैत्रिणींनो, मी मंदा Anganwadi no 13 चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आणि आज आपण पाहणार आहोत गरोदर मातेंचं जे आपण आभा कार्ड क्रिएट करत आहोत ते आभा कार्ड RCH प्रोफाईलला कसं जोडायचं. चला तर साठी आपण जाणार आहोत गरोदर माता या मॉड्यूलवर. त्यासाठी आपण एक गरोदर माता निवडूया आणि जी वरती जी तीन टिंब दिसत आहेत, खाली तुम्ही बघितलं असेल तर खाली इथं आपल्याला प्रोफाईल तयार केलेली नाही किंवा आभा कार्ड तयार केलेलं नाही आहे. इथं तुम्हाला दिसत असेल ब्लँक आभा कार्ड. आता आपण पहिला आभा कार्ड तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण पहिला आभा कार्डचं इथं क्रिएट आभा कार्ड किंवा तिथं जायचं. आपण क्लिक केलं की असं ओपन होतं. मग तिथं फर्स्टला येतं, तिथं क्लिक करायचं. नंतर आलं फर्स्टला, तिथं क्लिक करायचं. खाली आपण येसला तिथं ब्लॉक आहे त्या ब्लॉकमध्ये टिक करायचं आणि खाली डनला टिक केल्यावर तुमचं असं आभा कार्ड क्रिएट होतं. आणि हे आभा कार्ड क्रिएट झालेलं तुम्हाला तुमच्या त्या मातेच्या प्रोफाईलला ते पाहायला मिळतं. आता इथं तुम्हाला ते क्रिएट झालेलं पाहायला मिळेल. तिची आपण प्रोफाईल उघडून बघितली तर ते आपल्याला पाहायला मिळेल. आता इथं तुम्हाला दिसत असेल की आभा कार्ड आणि आभा ॲड्रेस तयार झाला आहे तिचा. पण आपल्याला आता काय करायचं आहे, RCH profile. आता आपल्याला ते RCH प्रोफाईलला ते जोडून घ्यायचं आहे. मग आता आपण काय करायचं, खाली प्रोफाईल RCH आहे ना तिथं क्लिक करायचं. दोन वेळा क्लिक केला असा की तुम्हाला इथं खाली आहे बघा view profile in RCH, तिथं क्लिक केला असा की तुम्हाला तिचं असं हे दिसेल की तिथं आपली काहीच नोंद केलेलं दिसत नाही. पण आता आपण परत बॅकला जायचं. परत बॅकला गेला तुम्हाला इथं RCH profile in आहे, तिथं तिचं येणार क्रिएट. इथं आता आपल्याला तिचं असं लिंक करा असं मेसेज येतो आहे बघा, care profile in not linked with ABHA. मग आता ते लिंक करा असं आलं आहे. मग तिथं लिंक नाववर आपण टॅप करायचं. मग असं आपल्याला परमिशन विचारले जाते. मग इथं आपण चौकोनात येस म्हणून टाकायचं आणि आपलं नाव असतं तिथं आपण त्यांची प्रोफाईल त्यांच्या आभा कार्ड्सला लिंक करत आहोत किंवा त्यांची माहिती, हाईट, वेट, उंची, सगळं आरोग्याविषयीची जी माहिती आहे ती त्या RCH प्रोफाईलला लिंक करत आहोत असं येते. आणि खाली येते डन इथं खाली. मग तिथं आपण काय करायचं, व्हेरीफाय किंवा डन असेल तिथं डनला क्लिक करायचं.
इथं आलं व्हेरीफाय. मग ते व्हेरीफायला आपण क्लिक केलं की आपली त्या मातेची, गरोदर मातेची एकतर आभा कार्ड निघालं आणि ते आभा कार्ड RCH प्रोफाईलला ते लिंक झालं. त्यामुळं तिची सगळी माहिती आभा कार्डवर क्रिएट, म्हणजे तिची माहिती आभा कार्डला सेव्ह व्हायला चालू झाला. आता तुम्ही त्या मातेच्या मोड्यूलला जाऊन जर बघितलं तर तुम्हाला तिचं हे दिसेल, म्हणजे ती क्रिएट झाले आणि लिंक झाले. लिंक झालेलं तुम्हासनी असं दोन हे दिसतात, डॉट दिसतात. आता ते सर्च व्हायला आले लिंक झालेलं. इथं तुम्हाला परत एकदा बॅकला जायचं, RCH file open केलीसा किंवा परत आला की तुम्हाला ते दिसून जाईल. परत जायचं, परत एकदा करूया आणि एकदा हे करूया. इथं तुम्हाला त्याची सगळी आणि इथं खाली केअर प्रोफाईलचं हिमोग्लोबिन, हाईट, वेट सगळं तिचे डिटेल्स पण ॲटोमॅटिक तिथं येते. हे बघा, care profile is linked with ABHA. Okay, तर अशा प्रकारे तुम्ही गरोदर मातेचं तिचं प्रोफाईल आभा कार्डला लिंक करू शकता. आणि असं सगळ्यांचं करून आपण लिंक अशी सगळी माहिती आता इथं तुम्हाला झालं बघा, लिंक झालं कधी, तिचं हाईट किती, हिमोग्लोबिन किती, किती तारखेला आपण ते अपडेट केलं, ते सगळ्या डेट सकट आलं. समजलं? ठीक आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि संपूर्ण माहिती ऐकल्याबद्दल धन्यवाद. Thank you.